इतर जे आहे गोवि- महिला गोविंदांमध्ये एक उत्साह पाहायला मिळाला.
पहिल्या प्रयत्नामध्ये, दुसऱ्या प्रयत्नात तुम्ही हंडी फोडली.
हा, कसं वाटलं आणि काय सांगाल?
अ, मी पहिल्यांदा
महिलांच्या हस्ते फोडली जाते, काय सांगाल विशेष?
अ, मी पहिल्यांदा हंडी फोडली, त्याच्यामुळे पहिल्या प्रयत्नात झालं नाही, पण सगळ्यांनी मला खूप साथ दिली चांगली आणि दुसऱ्या प्रयत्नात आम्ही हंडी फोडलेली आहे. तर अ, ग- इथे आमदार रवींद्र पाठक सरांनी अ, संकल्प प्रतिष्ठांची हंडी इथे अ, आज लावलेली आहे. आम्ही हंडी फोडली आणि अ, जसं यांनी आज इथे महिलांची हंडी ठेवली, तसंच अ, आपला पहलगामवर जो हल्ला झाला होता, तर जे अ, ऑपरेशन सिंदूर झालं त्याच्यात सुद्धा महिलांना अ, पहिलं प्राधान्य दिलं गेलं आणि महिला लढल्या, तर त्या महिलांसाठी आज आम्ही ही हंडी समर्पित करतो.
संकल्प प्रतिष्ठानच्या सेलिब्रिटी हंडीचा मान तुम्हाला मिळाला आहे, काय सांगाल?
अ, मला खूपच भारी वाटतं. एकतर मी पहिल्यांदा हंडी फोडली आणि ती पण संकल्प प्रतिष्ठानची फोडली, तर thank you so much.
Ravindra Phatak दरवर्षीच अशा प्रकारची सेलिब्रिटी हंडी ठेवत असतात, दरवर्षी वेगवेगळे सेलिब्रिटी येत असतात. अ, यावेळेस तुम्हाला मान मिळालेला आहे.
हो, मला त्याबद्दल खूपच भारी वाटतंय आणि अ,
उद्या जे आहे महत्वपूर्ण अशा प्रकारे हा दिवसभर उत्सव असणार आहे. गोविंदा पथकांना काय आव्हान, काय मेसेज देणार?
अ, आत्ता मी या सगळ्यांच्या अंगावर एकदा पडले, त्याच्यामुळे मला भीती वाटली आहे. तर सगळ्यांना मला हाच संदेश द्यायचा आहे की अ, खूप जपून अ, थर लावा, खूप जपून स्वतःची काळजी घ्या आणि एन्जॉय करा, खूप एन्जॉय करा, पण स्वतःची काळजी घ्या.
महिला पथकांची संख्या देखील मोठ्या प्रमाणात असते, महिलांना काय सांगाल?
महिला कशातच आज मागे नाही आहेत, अ, सगळ्या अ, ठिकाणी महिला आघाडीवर आहेत. सो होऊन जाऊ दे.
Thank you.
नक्कीच कुठेतरी होऊन जाऊ दे.
त्याप्रमाणे ऑपरेशन सिंदूरमध्ये महिलांना प्राधान्य दिलं होतं आणि ही हंडी सुद्धा कलाकारांनी जी आहे ती ऑपरेशन सिंदूरला समर्पित केलेली आहे.
खास करून मी चेतना भटचं मनापासून अभिनंदन करेन आणि आमच्या महिला गोविंदा, आपलं नाव गोविंद, शिवतेज गोविंदा ठाणे यांचं पण मनापासून अभिनंदन करेन.
शिवतेज.
त्यांनी आज हा मान सर्वप्रथम संकल्प प्रतिष्ठानच्या माध्यमातून आम्ही महिलांना दिला. कारण का देशामध्ये जेव्हा पाकिस्तान आणि हिंदुस्थानचं युद्ध झालं त्याच्यामध्ये तीनच महिला देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी त्यांना जबाबदारी दिली होती. पण आम्हाला पण असं वाटलं की संकल्प प्रतिष्ठानच्या माध्यमातून पहिला मान हा महिलांना मिळावं आणि तो मान आम्ही हास्यजत्राच्या फेमस चेतना भट आणि शिवतेज मित्रमंडळाला दिलेला आहे.
सर, अ, दरवर्षी सेलिब्रिटी हंडी होत असते, उद्या येणाऱ्या गोविंदा पथकांना काय नेमकं आव्हान असेल?
तर बघा, एन्जॉय करत असताना कुठेही गो गोविंदांना आमचं एवढंच म्हणणं आहे की आपण थर लावत असताना कुठे प्रॉब्लेम झाला नाही, कोणाला त्रास झाला नाही पाहिजे. आपल्याला जसं जमतं तसे थर लावावे, कुठेही कॉम्पिटिशन होऊ नये. आणि हा गेम कॉम्पिटिशनचा नाही आहे, तर आपल्याला जीवाच्या परिस्थिती कुठं दुसरं काही नाही आहे. त्याच्यामुळे सगळ्या गोविंदांना आमची सर्व संकल्प प्रतिष्ठानच्यामध्ये विनंती असेल, जे आपण कोशिश करू शकतो ते प्रयत्न करावे. प्रयत्न करून काही होत असेल तरी काही प्रॉब्लेम नाही, पुन्हा पुन्हा प्रयत्न करून आपण प्रयत्न करू, जिंकू असं.
Thank you sir.
एक मिनिट थांबा, मला एक.